नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि आमदार छगन भुजबळ यांनी आज राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांची भेट घेतली आहे. या भेटीची सध्या राज्यभर जोरदार चर्चा सुरू आहे. यावर राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे. मुख्यमंत्र्यांना कोणीही भेटू शकते, छगन भुजबळ हे मोठे नेते आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, असे अजित पवार म्हणाले. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि माजी मंत्री छगन भुजबळ यांनी मंत्रिमंडळात संधी न दिल्यानं ते नाराज आहेत. मंत्रिमंडळाचा विस्तार झाल्यावर भुजबळांनी हिवाळी अधिवेशन सोडून थेट नाशिक गाठलं होतं. 2 दिवस त्यांनी पदाधिकाऱ्यांशी, कार्यकर्त्यांशी चर्चा बैठका घेतल्या होत्या. तसेच नाशिकमध्ये ओबीसींचा मेळावा देखील घेतला होता. त्यानंतर आता भुजबळ मुंबईत आले आहेत. अशातच आज छगन भुजबळ यांनी मुख्यमंत्री devendrafadnavis यांची भेट घेतली आहे. मुंबईतील सागर बंगल्यावर devendrafadnavis आणि छगन भुजबळांमध्ये चर्चा झाली. महत्त्वाचं म्हणजे अजित पवारांना भेटण्याआधी भुजबळांनी फडणवीसांची भेट घेतली. त्यामुळे राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू आहे. यावर शेलार वेगवेगळ्या प्रतिक्रिया येतात. भुजबळ भाजपामध्ये प्रवेश करणार का अशा देखील चर्चा सुरू आहेत. अशातच याबाबत अजित पवार यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. मुख्यमंत्र्यांना कोणीही भेटू शकते, छगन भुजबळ हे मोठे नेते आहेत, असे अजित पवार म्हणाले. ओबीसीचे कदापि नुकसान मी होऊ देणार नाही, पण आता राज्यात जे काही सुरू आहे त्यामुळे मला 8 ते 10 दिवस तुम्ही द्या. 8-10 दिवसानंतर आपण पुन्हा भेटू आणि निश्चितपणे काहीतरी चांगला मार्ग यातून काढू, असे आश्वासन devendrafadnavis यांनी दिल्याचे छगन भुजबळ यांनी सांगितले. तर ओबीसी नेत्यांनी थोडं शांततेने घ्यावे, 10-12 दिवसात आपल्याला जेवढं काही चांगलं करता येईल त्याबाबत आपण संपूर्ण चर्चा करू, अशी विनंती देखील फडणवीसांनी केल्याचे छगन भुजबळ म्हणाले आहेत. दरम्यान 1 जानेवारीला कोरेगाव भीमा विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी देशभरातून लाखो भाविक येतात. या ठिकाणी आलेल्या नागरिकांची गैरसोय होऊ नये यासाठी आज आढावा घेतल्याची माहिती अजित पवार यांनी दिली आहे. पार्किंगपासून ते औषध विभागापर्यंत सगळी माहिती आज अजित पवार यांनी घेतली. यासाठी निधी उपलब्ध करून देणार असल्याचे अजित पवार म्हणाले आहेत. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.